राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट श्री भानुदास प्रल्हाद शिंदे यांची राष्ट्रीय महासचिव ओबीसी सेल या पदी नियुक्ती. पुणे. राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य माननीय श्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय श्री प्रफुल्लजी पटेल, राष्ट्रीय सचिव एस. आर. कोहली व राष्ट्रीय जनरल सचिव श्री ब्रिजमोहन श्रीवास्तव यांच्या मान्यतेने आणि राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसी सेल माननीय श्री उमाशंकर यादव यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट श्री भानुदास प्रल्हाद शिंदे यांची राष्ट्रीय महासचिव ओबीसी सेल ह्या पदी नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये नवनिर्वाचित खासदार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे व खासदार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार, महाराष्ट्र महिला आयोग अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, राष्ट्रीय युवा अध्यक्ष श्री धीरज श्रीवास्तव, राष्ट्रीय विद्यार्थी अध्यक्ष श्री चैतन्य अशोक मानकर, श्री छगन भुजबळ, श्री दिलीप वळसे पाटील, मध्य प्रदेश प्रवक्ते श्री कुलदीप सिंग पवार, इंदोर उद्योगपती श्री उल्हासजी बेताला, उत्तर प्रदेश सचिव व प्रवक्ते श्री भूपेंद्र सिंग शेट्टी, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री सुरेश अण्णा घुले, पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीपजी गारटकर, पुणे शहर अध्यक्ष श्री दीपक भाऊ मानकर, आमदार चेतनदादा तुपे पाटील, आमदार सुनीलजी टिंगरे, आमदार दत्तामामा भरणे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एनडीए सहयोगी आजी माजी आमदार, नगरसेवक, पदाधिकारी, पत्रकार बांधव, शैक्षणिक तसेच राजकीय व उद्योजक यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.